मुंबईसह उपनगरात जोरदार पाऊस, सखल भागात पाणी साचायला सुरुवात. हवामान खात्याकडून सतर्कतेचा इशारा. साताऱ्यात शुक्रवारी वाघ नखांसह शस्त्रांचं प्रदर्शन. मुख्यमंत्री शिंदेंसह दोन्ही उपमुख्यमंत्री राहणार उपस्थित. महायुती म्हणून विधानसभा एकत्रित निवडणूक लढवणार. तिन्ही प्रमुख नेते जागा वाटपाची करणार चर्चा. भाजपा नेते रावसाहेब दानवे यांचं वक्तव्य. खासदार सुनील तटकरेंकडून मुंबई गोवा महामार्गाची पाहणी. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर तटकरेंचा महत्त्वाचा दौरा. कार्यकर्त्यांचे मनोबल वाढवण्यासाठी नरेंद्र मोदी थेट मैदानात. भाजपा राष्ट्रीय मुख्यालयात नरेंद्र मोदी यांचे संबोधन. लोकांना सुपरमॅन आणि ईश्वर होण्याची इच्छा, सरसंघचालक मोहन भागवत यांचं वक्तव्य.